या नोटा अशा अचानक रद्द झाल्यामुळं सुट्या पैशांसाठी अनेकांना आपल्या बच्चे कंपनीची पिगी बँक रिती करावी लागतात. मुंबईतल्या संजय पलांडे यांनी आपल्या मुलीची पिगी बँक खाली करून आज त्यांना खर्च दिवसाचा भागवावा लागलाय. सामान आणण्यासाठी संजय पलांडे घराबाहेर पडले, मात्र पाचशे आणि हजारांची नोट बाजारात कोणीच घेत नव्हतं. मग ते घरी परत आले. मग घरी परतल्यानंतर त्यांच्या मुलीनं खाऊसाठी जे पैसे जमा केले होते पिगी बँकमध्ये, तो गल्ला वडिलांच्या हाती सोपवला आणि अशा प्रकारे मग सुट्या पैशांसाठी कोणी ना कोणी काहीतरी शक्कल लढवून हे दोन तीन दिवस पुढे ढकलायचं बघताय.
आज बँका बंद, ए टी एम बंद, सगळं बंद. रोजच्या वापरात लागणारे दि- रोज जे पैसे आहेत ते दूध आणायला गेलो आपण, पाचशे रुपये घरात असतात किंवा शंभर दोनशे क्वचितच पैसे, शंभर क्वचित असतात. मिल्कवाले पैसे देऊ शकत नाही आपल्याला, रिटर्न देऊ शकत नाही, कारण त्यांना आधी कळलेलंच नाही की मुळात काय चाललेलं आहे, पैसे घ्यायचे नाही घ्यायचे माहिती नाही. तर माझी मुलगी पटकन म्हणाली, पप्पा कशाला काय टेन्शन घेता तुम्ही, अं, माझी पिगी बँक घ्या म्हणून, पिगी बँकेमध्ये पैसे घ्या म्हणून. आज राहून राहून न नाही असं म्हणता सुद्धा तरी आम्हाला ते पिगी त्याची उघडावी लागली आणि त्या पिगीतने पैसे घ्यावे लागलेत. त्याच्यानंतर कळलं की अरे यार, पिगी बँकचा हा केवढा मोठा उपयोग होऊ शकतो आम्हाला.